गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आयुष्याला आकार, आधार आणि ज्ञान देणाऱ्या गुरुवर्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करून मी वैभवी विकास मोरे माझ्या भाषणाला सुरुवात करते. आपल्या अफाट अशा ज्ञान सामर्थ्याच्या बळावर देशासाठी उज्ज्वल पिढी घडविण्याचे कार्य शिक्षकच करत असतात. म्हणून त्यांच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा दिवस म्हणजे शिक्षक दिन. पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस आपल्या देशामध्ये एकोणीसशे बासष्ट सालापासून साजरा केला जातो. हा दिवस आपल्या देशाचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाच्या दिवशी साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक शिक्षण क्षेत्रातील महान तज्ज्ञ व तत्वज्ञ होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान दिले आहे. म्हणूनच त्यांच्या सन्मानार्थ पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. नया रास्ता दिखाते है गुरु, नया रास्ता दिखाते है गुरु, सिर्फ किताबी ज्ञान ही नहीं, जीवन जीना सिखाते है गुरु, जीवन जीना सिखाते है गुरु. शिक्षक हे केवळ ज्ञान देणारे नसून ते विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि त्यांच्या जीवनाचे शिल्पकार असतात. चिखलाच्या गोळ्याला आकार देणारे, कणाकणाने आयुष्य बहरणारे, छोट्या मोठ्या संस्कारांनी जीवन फुलवणारे आणि आपल्याला जीवनभर पुरेल अशी ज्ञानाची शिदोरी देणारे माणसाच्या रूपातील भगवंत म्हणजेच शिक्षक होय. मित्रांनो, आई वडील आपल्याला फक्त जन्मच देतात, पण आपल्याला चांगलं वाईट शिकवण्याचं काम हे शिक्षकच करत असतात. मित्रांनो, शिक्षकाच्या जीवनात फक्त दोनच रंग असतात, एक म्हणजे पांढरा खडू आणि दुसरा म्हणजे काळा फळा. पण या दोन रंगांच्या सोबतीने विद्यार्थ्याच्या जीवनात किमया भरण्या विद्यार्थ्याच्या जीवनात रंग भरण्याची किमया शिक्षकच करत असतात. मित्रांनो, एक मूर्तिकार छिन्नीने हातोडीच्या साहाय्याने एक सुंदर मूर्ती घडवतो, तिला ओळखही देतो, पण ती निर्जीव असते. पण एक शिक्षक ज्ञानाच्या, विद्येच्या सहाय्याने सतत समाजात वावरणाऱ्या, चालत्या बोलत्या अशा अनेक मूर्त्या घडवत असतात आणि त्यांना ओळखसुद्धा देत असतात. मित्रांनो, यशाचं सर्वोत्तम रहस्य ते काय हो? थांबायचं नाही, पोचल्याशिवाय थांबायचं नाही, जिंकल्याशिवाय माघारी फिरायचं नाही आणि ध्येय गाठल्याशिवाय वाट सोडायची नाही. हे यशाचं सर्वात मोठं रहस्य आहे आणि ते आपल्याला आपले गुरुच शिकवतात. आयुष्याच्या कोऱ्या कागदावर सजते सुरेख नक्षी, आयुष्याच्या कोऱ्या कागदावर सजते सुरेख नक्षी, गुरूंच्या ठाई घडतात शिष्य, इतिहास आहे साक्षी, इतिहास आहे साक्षी. एवढे बोलून मी माझं भाषण येथेच थांबविते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.